शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता कायम राहावी, ती वाढीस लागावी यासाठी नागपुरातल्या चंदादेवी सराफ या शाळेनं अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या चरख्याच्या माध्यमातून या शाळेतल्या विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता वाढली आहे. वर्षभरापासून सुरू केलेल्या या उपक्रमाला आता विद्यार्थ्यांचा देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत. ऑनलाईन शिक्षण पद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये अनेक दुष्परिणाम दिसू लागले आहेत. अभ्यासाच्या पुस्तकांसह मैदानी खेळांमध्ये रमणारे विद्यार्थी आता पुस्तकांपासून दुरावत आहेत. ऑनलाईन शिक्षणामुळे त्यांच्या हाती मोबाईल, लॅपटॉप यासारखे इलेक्ट्रॉनिक गॅजेट आल्यामुळे ते ऑनलाईनच्या मोहजाळात अडकले आहेत. त्यामुळं प्रत्यक्ष शाळा सुरू झाल्यानंतरही विद्यार्थ्यांमधली संयम आणि एकाग्रता कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. यावर उपाय म्हणून नागपूरच्या चंदादेवी सराफ या शाळेनं एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता आणि संयमाची भावना वाढल्याचं दिसून येत आहे.
कि बच्चे थोड़े से काम डाउन हुए हैं चरखा की वजह से. और एक और फ़ायदा कि जो कोविड में उनको मोबाइल की आदत लग गई थी. जैसे हम स्कूल्स में मोबाइल पहले अलाउ नहीं करते थे, अब तो पूरा एजुकेशन ही मोबाइल के थ्रू उनका हो रहा था दो साल के लिए, तो बच्चों को आदत पड़ गई थी मोबाइल की. तो उससे ये भी एक फ़ायदा हुआ कि उनको मोबाइल का इतना एडिक्शन कमती हो गया थोड़ा, क्योंकि चरखे के अपने को मालूम नहीं कितने फ़ायदे हैं. यानी एकदम शांत हो जाता है मन चरखा करने से.
विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता वाढवण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या चरख्याचा उपयोग या शाळेच्या वतीनं करण्यात आला आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचारांनी प्रभावित होत चरख्याचं महत्त्व आणि त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना कळावा यासाठी निशा सराफ यांनी शाळेत चरखा खोली तयार केली आहे. विद्यार्थ्यांना कोणतंही बंधन न घालता स्वतःच्या आवडीनं वेळ घालवण्याची मुभा त्यांना दिली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वागणुकीत आणि व्यवहारात कमालीचा फरक पडला आहे.
हमने स्कूल में चरखा रूम स्टार्ट किया और उसमें हमने कोई कंपल्शन नहीं रखा. बच्चे अपने मन से एक घंटे चरखा रूम में आते थे और वो धागा बनाते थे. उसके बाद देखा कि और कई बच्चों ने देखा और ऐसे करते करते करीब सेवेंटी एटी बच्चों ने एक साल तक उसमें काम किया. बच्चे जब वो काम करते रहे तो बहुत धीरज से काम करते थे, बिना बात किए, और हंड्रेड बच्चे हमारे इस तरह से हो गए. और उन्होंने जो उसमें थ्रेड बनाया उसको हमने लूम में जब करवाया तो हमारा वो बारह तेरह मीटर एक कपड़ा बना जिसको हमने उस चरखा रूम में लगाया है.
जब मैंने सीखी तब मेरे को ईजी लग रहा था. पहले मैं थोड़ा सा नर्वस थी कि मेरे को होगा कि नहीं, फिर जब प्रैक्टिस करते गई तो मेरे को आ गया वो, और अभी मेरे को लगता है कि ये बहुत ईजी है.
राष्ट्रपिता महात्मा गांधी अहिंसेच्या मार्गानं ब्रिटिशांशी लढले तेव्हा त्यावेळी त्यांच्या चरखा हे स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून सर्वांच्या परिचयाचं झालं होतं. तोच चरखा त्या काळातल्या नागरिकांचं आर्थिक स्वावलंबनाचा एक प्रमुख साधन देखील होता. त्यामुळे या चरख्याची भूमिका विद्यार्थ्यांना आता पटू लागली आहे. या चरख्याच्या माध्यमातून विद्यार्थी महात्मा गांधीचे विचार देखील आत्मसात करू लागले आहेत.
कॉन्सन्ट्रेशन एक वाढलं, कॉन्सन्ट्रेशन आपली लेवल. आणखी हे शिकायला भेटलं की गिवअप नाही करायचं आहे, कारण थ्रेड आमचा दहा वेळा थ्रेड तुटतो, आणखी आम्हाला त्याला वापस जॉईन करावं लागते. जेव्हा आम्ही असं हे थ्रेड्स बनवतो तेव्हा फोन वगैरेचं जे अटेन्शन असते किंवा आपलं जे माइंड असते ते याच्यावर स्टेबल असते. ते फोन वगैरे काही आठवण येत नाही त्याच्यामुळे, कारण आपलं माइंड याच्यावर स्टेबल होऊन जाते की तो थ्रेड तुटला नाही पाहिजे, आणखी जास्त मोठा पण झाला, जास्त बारीक पण नाही झाला पाहिजे. त्यामुळे आपल्याला काही असं जाणवत नाही की आपण काही करत आहे म्हणून, आपल्या पूर्ण माइंड त्याच्यावर असतात.
हा उपक्रम सुरू झाला तेव्हा बोटावर मोजता येईल इतकेच विद्यार्थी या चरखा खोलीत यायचे. मात्र ही संख्या आता शंभराच्या आसपास जाऊन पोहोचली आहे. मिळेल त्या वेळेत हे विद्यार्थी चरख्यावर सूत तयार करत आहेत. चंदादेवी सराफ शाळेनं विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता सुरू केलेला हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कृष्णा मस्के, नागपूर.